बुद्ध धम्म आणि संघाला श्रद्धापूर्वक, विनम्रतापूर्वक त्रिवार अभिवादन करून बोधिसत्वचरित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समग्र धम्मक्रांतीला जीवितपर्यंत समर्पित राहून तुम्हा सर्व उपस्थित जणांच्या प्रती, विश्वातील तमाम मानवमात्रांच्या प्रती, सृष्टीतील सबंध सत्वरूपांच्या प्रती अनंतापार मंगलमैत्री, असीम असीम मंगल कामना. श्रावणी पौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व संबोधी बुद्ध विहार पालीनगर या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण पूर्वी अनेकदा ऐकत आलो आहोत की तथागतांच्या जीवनकाळात वर्षातल्या 12च्या 12ही पौर्णिमा अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेल्या आहेत, ज्यामुळे बुद्धत्वाची महानता, बुद्धत्वाची श्रेष्ठता इथे आपणाला जाणता येते. आजचा दिवस हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस होता भगवंतांच्या जीवनामध्ये. बुद्धत्व श्रेष्ठ आहे असे तुमच्या माझ्यासारख्या म्हणण्याने केवळ श्रेष्ठ ठरणार नाही. बुद्धत्व श्रेष्ठ आहे हे कशावरून हे आपणाला ठाऊक असावे, आपण ते जाणलेले असावे. त्या काळी श्रावस्ती नगरीमध्ये एक अत्यंत क्रूर मनुष्य, ज्याचे नाव अंगुलीमाल असे होते, त्याची दहशत पसरलेली होती. वास्तविक हा अंगुलीमाल पूर्वी बालवयात असताना, विद्यार्थी असताना तो अहिंसक होता. एक अत्यंत हुशार असलेला, शाळेतील त्या संपूर्ण विद्यालयातील हुशार असलेला विद्यार्थी, तो बहुजन समाजातला होता. अहिंसक हा दरवर्षी आपल्या शिक्षणामध्ये संपूर्ण विद्यालयात प्रथम क्रमांकाने पास होत असे. त्यामुळे प्रत्येकच वेळा त्या विद्यालयातले सवर्ण विद्यार्थी त्याचा द्वेष करत असत.
विद्यालयीन शिक्षण संपले आणि आता ते सर्व विद्यार्थी विद्यालयाच्या बाहेर पडणार. त्यावेळेला त्या विद्यालयातल्या सवर्ण विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एक षडयंत्र रचले, अहिंसकाला पुढे न जाऊ देण्याचे, अहिंसकाला बदनाम करण्याचे, अहिंसकाचे नुकसान करण्याचे. विद्यालयातले जे शिक्षक होते अहिंसकावर अत्यंत प्रेम करीत होते. अहिंसक हा प्रेमळ होता, हुशार होता. सवर्ण विद्यार्थ्यांनी विद्यालयातील त्या शिक्षकाला चुकीचे सांगितले आणि असे सांगितले की गुरुजी, तुमच्या पत्नीचे आणि अहिंसकाचे अनैतिक संबंध आहेत. गुरुजींना ते पटले नाही आणि गुरुजींनी त्यावर विश्वासही ठेवला नाही. अहिंसकाच्या बाबत गुरुजींच्या मनात एक क्षण सुद्धा चुकीचा विचार आला नाही. गुरुजींनी अहिंसकाला कोणतीच शिक्षा दिली नाही. हे पाहून सवर्ण विद्यार्थी पुन्हा भडकले आणि मग त्या सवर्ण विद्यार्थ्यांनी पुन्हा षडयंत्र रचले. त्या विद्यालयातील गुरुजीवर, शिक्षकावर त्यांनी दबाव आणला आणि अहिंसकाला गुरुदक्षिणा मागण्यासाठी त्यांना उत्साहित केले. दबावाच्या कारणाने गुरुजींनी अहिंसकाला त्या सवर्ण विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे गुरुदक्षिणा मागितली आणि ती गुरुदक्षिणा अशी होती की अहिंसकाने 1000 लोकांची बोटे कापून ती मला आणून द्यावी, ती त्याची गुरुदक्षिणा असेल. अहिंसकाने गुरुजींना वारंवार विनंती केली, गुरुजी याबद्दल आपण विचार करावा. परंतु सवर्णांच्या दबावाने गुरुजींनी अहिंसकाला मला हीच गुरुदक्षिणा हवी असे सांगितले. तेव्हा अहिंसकाने हातात तलवार घेतली आणि हातात तलवार घेऊन हा अहिंसक हिंसक बनला. गुरुदक्षिणेमध्ये 1000 लोकांची बोटे कापून त्याला गुरुजींना दक्षिणा द्यायची होती. अंगुलीमाल हे त्याचे नाव पडले, कारण ज्यांचा तो खून करीत असे, ज्यांना मारीत असे, त्यांची बोटे कापून त्या बोटांची माळ करून तो गळ्यामध्ये घालून फिरत असे. अहिंसकाचा तो अंगुलीमाल झाला. अंगुलीमाल हा डाकू नव्हता. अनेक लोक बोलत असताना डाकू अंगुलीमाल असं म्हणतात. अंगुलीमालाने कुठे चोरी केली नाही, कुठे दरोडा टाकला नाही, कोणाची संपत्ती लुटली नाही. अंगुलीमाल हा क्रूर बनला होता आणि श्रावस्ती आणि आसपासच्या परिसरात त्याची प्रचंड दहशत पसरलेली होती. भगवान बुद्ध त्यावेळेला श्रावस्तीमध्ये वर्षावास व्यतीत करीत होते.
या अहिंसकाने 999 लोकांचे खून केले. आता त्याला एक व्यक्ती पाहिजे होता. शेवटी शेवटी लोक सावधान झाले आणि त्याला घाबरत नसत, कळपा कळपाने जथ्या जथ्याने लोक राहत असत. त्यामुळे अंगुलीमालाला शेवटी शेवटी माणसे मारणे हे जड गेले. आता केवळ एक मनुष्य त्याला हवा होता आणि अनेक महिने उलटले, एक मनुष्य त्याला मिळत नव्हता. पूर्वीच्या काळी अंगुलीमाल आला असे जरी वस्तीमध्ये अफवा जरी पसरली तरी पूर्ण वस्तीच्या वस्ती ओसाड होत असे. लोक आपला जीव मुठीत धरून प्राण वाचविण्यासाठी पळून जात असत. पण आता मात्र लोक सावधान झाले होते. कळपा कळपाने एकटे दुकटे राहत नव्हते, कळपा कळपाने जथ्या जथ्याने ते राहत असत आणि अंगुलीमालाला आता लोकांना मारणे जड झाले होते. तरी सुद्धा त्याने 999 लोकांचा खून करून त्यांची बोटे कापून त्याची माळा आपल्या गळ्यामध्ये घातलेली होती. शेवटी एक व्यक्ती मिळत नाही म्हणून अंगुलीमालाने असे ठरविले की आता आपण आपल्या आईचा खून करू, आई आपणाला नाकार देणार नाही. अंगुलीमालाने असे वक्तव्य केले की तो आता आईचा खून करेल. ही गोष्ट भगवंतांना कळाली. भगवान बुद्ध जेतवनारामात वर्षावास व्यतीत करीत होते. भगवंतांनी अनेकदा आपल्या उपदेशात म्हटले की आई वडिलांचा खून काढणे, आई वडिलांचा खून करणे, त्यांच्या शरीरातून रक्त काढणे, आई वडिलांना मारहाण करणे हे महापाप आहे. आणि या महापापाने अत्यंत तीव्र अशा नरक यातना जीवितपर्यंत जिवंत असतानाच मनुष्याला भोगाव्या लागतात. अंगुलीमालाने आतापर्यंत जे केले ते केले, परंतु त्याच्या हातून हे महाभयंकर पाप होऊ नये, त्याच्या हातून त्याचा आईचा खून होऊ नये. आणि भगवान बुद्ध ज्या अरण्यात, ज्या जंगलात अंगुलीमाल लपून राहत असे त्या जंगलाच्या दिशेने अंगुलीमालाकडे निघाले. भगवान बुद्ध जात असताना अनेक शेतकरी भगवंतांना म्हणत असत, भगवान जाऊ नका, तिकडे अंगुलीमाल आहे, भगवान तो तुमचा खून करेल, भगवान तो घातक आहे, तो क्रूर आहे. भगवान बुद्ध कुणाच्या जवळ कुणालाही उत्तर न देता, न थांबता त्या दिशेने निघून गेले. अंगुलीमाल लपलेला होता आणि तो प्रतीक्षा करीत होता कोणी येत आहेत का. अंगुलीमालाने पाहिले एक निशस्त्र श्रमण त्या अरण्यामध्ये पाऊल वाटेने चालत होता. लपून बसलेला अंगुलीमाल बाहेर आला. त्याला मोठं आश्चर्य वाटलं, त्याला भीती वाटली की 5-5 हजार लोकांची वस्ती रिकामी होते आपले नाव ऐकल्याबरोबर, आणि हा निशस्त्र असा एक श्रमण आपल्या दिशेने कसा येऊ शकतो. अंगुलीमालाला शंका आली, कदाचित श्रावस्तीतल्या लोकांनी षडयंत्र रचले असावे.
आणि लोक कुठेतरी लपून असतील. अंगुलीमाल लपूनच पाहत राहिला. बराच वेळपर्यंत अंगुलीमाल पाहत होता आणि भगवान बुद्ध एकटेच चालत होते. त्यावेळेला त्याची ती शंका दूर झाली आणि त्याला असे वाटले की आता हा श्रमण एकटाच आहे. अंगुलीमाल जेथे लपला तेथून बाहेर आला आणि मोठ्याने ओरडला, ए श्रमणा थांब. भगवान बुद्धांनी त्याच्याकडे वळूनही पाहिले नाही आणि भगवान बुद्ध थांबले सुद्धा नाही. आपल्या गंभीर गतीने भगवान चालत राहिले. अंगुलीमालाची भीती वाढली, थोडासा त्याला थरकाप सुटला. अंगुलीमालाला आश्चर्य वाटू लागले. त्याच्या मनात धास्ती बसली की अनेक लोक आपल्याला भिवून पळतात आणि हा एकटा श्रमण निशस्त्र असून सुद्धा जराही घाबरत नाही. अंगुलीमालाचे जे बळ होते ते हळूहळू खच्ची होत होते. काही क्षणानंतर पुन्हा तो ओरडला, ए श्रमणा थांब. भगवान बुद्ध त्याही वेळेला थांबले नाही, धावले नाही, पळाले नाही किंवा वळून त्याला उत्तरही दिले नाही. भगवान बुद्ध आपल्याच गंभीर गतीने चालत राहिले. अंगुलीमालाला पुन्हा भीती वाटली, त्याची भीती वाढली, त्याचा थरकाप वाढला. त्याला आश्चर्य वाटले की हजारो लोक केवळ नाव ऐकल्याने धावत जातात, पळतात, परंतु हा एकटा निशस्त्र श्रमण वळूनही बघत नाही किंवा धावतही नाही. त्यावेळेला तो अधिकच घाबरला. अंगुलीमालाचे हातपाय थरथरत होते, त्याची भीती वाढली, त्याचे बळ खच्ची होत गेले. कसा बसा तिसऱ्यांदा काही क्षणानंतर तो पुन्हा ओरडला, ए श्रमणा थांब. भगवान बुद्ध थांबले नाही आणि मागे वळून न पाहता भगवान असे म्हणाले, मी तर स्थिर आहे, तू धावत आहेस. अंगुलीमाल एकाच जाग्यावर होता, भगवान बुद्ध चालत होते. त्याच्यामध्ये उरली सुरली राहिलेली जी शक्ती होती ती पुन्हा गळून पडली. तो पूर्ण खच्ची झाला, तो भयभीत झाला, तो थरकापू लागला. मी एका जागी असून हा श्रमण म्हणतो की तू धावतो आहेस आणि हा चालत असून म्हणतो की मी स्थिर आहे. काय असावे या म्हणण्यात? कसा बसा अंगुलीमाल धावत धावत भगवंतांच्या समोर आला. भगवान बुद्धाला म्हणाला, चल मला तुझा खून करावायचा आहे. भगवान म्हणाले, हरकत नाही, तू खुशाल माझा खून कर, पण मी तुला एक छोटेसे काम सांगेल, ते तुला करावे लागेल. अंगुलीमाल म्हणाला, सांग. आणि भगवंतांनी सांगितले की जा आणि समोरच्या झाडाची एक फांदी तोडून आण. अंगुलीमाल लगबगीने धावत गेला आणि समोरच्या झाडाची त्याने एक फांदी तोडून आणली, भगवंतांच्या समोर टाकले. म्हणाला, चल मी आता तुझा खून करेल. भगवान म्हणाले, मला जे तुला सांगावायचे आहे ते पूर्ण झाले नाही. अंगुलीमालाने पुन्हा विचारले तेव्हा भगवान त्याला म्हणाले, जेथून ही फांदी तू तोडून आणली त्या ठिकाणी जशी होती तशी ही फांदी ठेवून तशीच ती फांदी दिसावी असे करून तू परत ये आणि माझा खून कर.
काही क्षण थरकापत असलेला अंगुलीमाल हा चिंतन करीत काही क्षण अगदी त्याला सत्य पटले की तोडून आणलेली फांदी आता पुन्हा जोडता येणार नाही. भगवान बुद्धांनी त्याला असे म्हटले नाही की तू खून करू नकोस, तो अपराध आहे. भगवान बुद्ध त्याला केवळ दृष्टी भगवंतांनी त्याला आणून दिली, त्याच्यामध्ये दृष्टी उत्पन्न झाली की तोडलेली फांदी जशीच्या तशी ज्याप्रमाणे लावता येत नाही त्याप्रमाणे वध केलेल्या माणसाला जिवंत करता येत नाही. आणि अंगुलीमालाच्या लक्षात आले की आपण प्रचंड अपराध केले, पाप केले. त्याच्या हातातील तलवार गळून पडली. अंगुलीमालाने आपले मस्तक भगवंतांच्या चरणावर ठेवले आणि मोठमोठ्याने तो रडू लागला, आक्रोश करू लागला, मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा म्हणून. यही भिक्खवे म्हणून भगवान बुद्ध त्याला भिक्खू बनवितात. तो भगवंतांना म्हणाला, मला वाचवा, आपण मला वाचवा, मी आपणा बुद्धास, आपल्या धर्मास, आपल्या संघास शरण जातो. आणि यही भिक्खवे म्हणून भगवंतांनी त्याला भिक्खू बनविले. हा क्रूर असलेला अंगुलीमाल भिक्खू बनला. तो दिवस होता श्रावणी पौर्णिमेचा आजचा. म्हणजे त्यापूर्वी सृष्टीमध्ये अशी घटना घडलेली नव्हती. त्यानंतर कालपर्यंत आणि आजही अशा प्रकारची घटना घडलेली नाही आणि ही सृष्टी अस्तित्वात असेपर्यंत पुन्हा कधी अशी घटना घडणार नाही. एवढी महान घटना भगवंतांच्या जीवनकाळात आजच्या दिवशी घडलेली होती. आणि मग जर आपण छाती ठोकून सांगतो की भगवान बुद्ध श्रेष्ठ आहेत, महान आहेत, तर त्याचे मात्र अशा प्रकारची कारणे आहेत. अंगुलीमाल बुद्ध धम्म आणि संघाला शरण गेला, भिक्खू बनला. ऐकताना सामान्य माणसांना आश्चर्य वाटते, हा अंगुलीमाल भिक्खू पुढे अर्हत झाला. अंगुलीमालाला दृष्टी लाभली. अंगुलीमाल भगवंतांच्या समवेत राहू लागला. काही दिवसानंतर कोशल नरेश राजा प्रसेनजित 500 सैनिकांना आपल्या सोबत घेऊन, संपूर्ण शस्त्रास्त्रधारी असलेले 500 सैनिक आपल्या सोबत घेऊन अंगुलीमालाला पकडण्यासाठी जात होता. जाता जाता भगवंतांना अभिवादन करण्यासाठी आला. भगवंतांनी विचारणा केली की महाराज राजन, कुठे युद्ध करण्यासाठी निघाला? त्यावेळेला कोशल नरेश प्रसेनजित भगवंतांना म्हणतो की भगवान, अंगुलीमाल नावाचा एक क्रूर मनुष्य सगळीकडे दहशत पसरवितो, त्याला पकडण्यासाठी जात आहे. भगवंतांनी पाहिले 500 शस्त्रधारी असलेले सैनिक घेऊन हा राजा अंगुलीमालाला पकडण्यासाठी जात होता. आणि भगवान म्हणाले, राजन, यावेळेला तोच अंगुलीमाल डोक्याचे मुंडन करून काषाय वस्त्र घालून जर तुमच्या समोर आला तर तुम्ही काय कराल? त्यावेळेला कोसल नरेश राजा प्रसेनजित म्हणाला, भगवान, मी त्यास भिक्षू म्हणून अभिवादन करेल. जवळच असलेल्या अंगुलीमालाकडे भगवंतांनी निर्देश केला आणि हा बघा तो भिक्षू अंगुलीमाल.
भिक्षूच्या वेशात असून, मुंडन केलेले असून, काषाय वस्त्र धारण केलेले असून सुद्धा प्रसेनजित राजा अंगुलीमालाकडे पाहता क्षणी घाबरला. अंगुलीमालाचे प्रबज्जित होणे प्रसेनजिताला मोठे आश्चर्य वाटले आणि मोठ्या श्रद्धेने, आदराने, सन्मानाने अंगुलीमालास त्याने अभिवादन केले. जे ही घटना कोणीतरी रचलेली कथा नाही, ही प्रत्यक्ष घडलेली घटना आहे. आणि म्हणून बुद्धत्व श्रेष्ठ आहे, बुद्धत्व महान आहे. बुद्धत्व श्रेष्ठ असण्याचे आणि महान असण्याचे असे अनेक उदाहरण आपल्याला पाहावयास मिळतात. आपण धन्य आहोत. जिवंतपणी आपणाला भगवान बुद्धाच्या बुद्धत्वामध्ये असलेली जी श्रेष्ठता आहे ती आपल्याला कळते आहे. आजचा दिवस बुद्धधम्म आणि संघाच्या अनुयायांनी घालवत असताना किंवा या देशातील तरी निदान या देशातील तरी प्रत्येक नागरिकांनी हे ओळखले पाहिजे की आज जी विषमता जगामध्ये पसरलेली आहे, माणसे माणसांचा खून करताना दिसतात, पण जगात बुद्धाचे नाव आहे. विषमतेवर मात करणारी शांतता तथागतांच्या उपदेशातून माणसांना प्राप्त होते आणि त्याचे एक उदाहरण म्हणजे अंगुलीमाल बुद्धधम्म आणि संघाला शरण जाणे. आजही देशाबाहेर असंख्य लोक बुद्धधम्म आणि संघाला या तत्वाला अनुसरून शरण जात आहेत, बौद्ध धम्माचे अनुसरण करीत आहेत. आजचा दिवस पौर्णिमेचा दिवस म्हणून भगवंतांच्या जीवनकाळातील या महान घटनांनी परिपूर्ण झालेली ही आजची पौर्णिमा अष्टशील उपोसथ ग्रहण करून तुम्ही गृहस्थ आणि गृहिणींनी या दिवसाचे स्मरण केले पाहिजे, चिंतन मनन केले पाहिजे. जे क्रूरतेवर भगवंतांच्या मैत्रीच्या प्रभावाने मात झाली. आपण जयमंगल अष्टगाथा पठण करतो. जयमंगल अष्टगाथेमध्ये एक गाथा आपल्याला पाहावयास मिळते. उक्कित्त खग्गमति हत्त सुदारुणंतं धावंती योजन पतंगुलिमालवंतं इद्धि विसंकत मनो जितवा मुनिंदो. मुनिंद्र म्हणजे बुद्ध. आपल्या रिद्धीच्या बलाने बुद्धांनी अंगुलीमालावर विजय प्राप्त केला, त्या क्रूरतेवर विजय प्राप्त केला. तो अंगुलीमाल कोण होता, कसा होता? धावंती योजन पतंगुलीमाल म्हणतो. हा त्यावेळेला अंतर मोजण्याचे, मोजमाप करण्याचे एक परिमाण होते आणि त्याला योजन असे म्हणत असत. आज जसे आपण कोस किंवा किलोमीटर म्हणतो, तो या क्षणाला या योजनावर आहे तर पुढच्या क्षणाला तो पुढच्या योजनावर असे, म्हणजे विजेच्या वेगासारखा तो धावत असे, अत्यंत चपळाईने धावत असे. असा हा क्रूर असलेला अंगुलीमाल आणि त्यावर मुनिंद्राने विजय प्राप्त केला, बुद्धाने विजय प्राप्त केला. तंगते जसा भवतु ते जय मंगलानी.
किंवा तं तेजसा भवतु मे जय मंगलानी. माझ्यासाठी मी जर भावना करतो बुद्धत्वाच्या महानतेची, तर मी असं म्हणतो, तं तेजसा भवतु मे जय मंगलानी. या बुद्धाच्या विजयाने, या बुद्धत्वाच्या महानतेने माझे जयमंगल हो. मी इतरांच्यासाठी जर ही भावना करतो तर मी भावना करतो की या बुद्धत्वाच्या महान प्रभावाने तुमचे जयमंगल हो. मग हे जयमंगल कसे होईल? तर बुद्धत्वाचा जो गुण, बुद्धत्वाची महानता असलेला हा जो गुण आहे तो जर तुम्ही अनुसरण कराल तर तुमचे जयमंगल होईल. म्हणजे हा आजचा दिवस याप्रमाणे आपण व्यतीत केला पाहिजे. बुद्धत्वाचे अनुस्मरण करण्याची एक फार मोठी संधी उपोसथाच्या निमित्ताने तुम्हा गृहस्थ आणि गृहिणींना.